कुठला लपवली दाखव लवकर. दाखव काय लपवली गंगाय काय आहे? काय काय काढणार काय? चल चल. शाळेत कोणा कोणाला माझ्यासारखं पोटात दुखायचं कमेंटमध्ये नक्की सांगा शाळेला गेल्यावर. हे बघा गाईज, ड्रेस घेतल्यात थोडी.
असं नाही की सहावी झाल्या म्हणून काय शिकलं नाही, पण त्यावेळेसचं
आणि हा तसं काय नाही.
आम्हाला पण दे ना.
इंग्लिश.
तुझी कुठलं? अरे बापरे, थांबा, मज्जा बघा, मज्जा बघा. हा असू दे, तुझ्याकडे काय पण आमच्याकडे नाही आहे. मग काय, असू दे, गरीब आहे आम्ही. आज ही कसलं बाय असतं.
Respected principal, respected principal, teachers, parents, and my dear friends. Good morning, everyone. My name is Cecilia. First of all, I would like to thank everyone for being with me in this journey, and it was a wonderful.
Hello guys, welcome, good morning and कसं काय आता बघितला सिया,
आज तिच्या लाईफमधलं पहिलं स्पीच आहे, प्लस पहिल्या पहिलंच नाव आम्ही रजिस्टर, पहिल्यांदा आम्हीच रजिस्टर केले नाव, त्यामुळे कदाचित पहिला नंबर तिचाच असेल. मग जरा लवकर जायचं.
त्यामुळे लवकर जायचं स्कूलमध्ये. त्यासाठी आता ते बोलायला लागले सारखं respected teacher, parents and my dear friend. मला पण नव्हतं एवढ्या वयात पाठ. हे बघा किती आहे, सहा वर्षाची आहे मुलगी. छोट्या. हा
Respected principal, teachers, parents, and my dear friends. Good morning, everyone. My name is Cecilia. First of all, I would like to thank everyone for being with me, me in this journey, and it was a, for being with me in this journey, and it was a wonderful journey. Thank you. Bye.
हा एक thank you bye. ही कसलं बाय असते हे मला तर माहित नाही बाय. अतुल बसलाय चहाची चुस्की मारत आणि सियाला मी घेऊन चाललोय. सिया, सियाची मम्मा आणि मी आम्ही चाललोय इकडं. अनन्या कोणाला झाडू मारायला, फरशीला काय मारायला, तिने काय केलंय बघा की बिनका फरशी आपल्याला एवढं चांगलं करता, फरशीला झाडू मारायला. मग धर बाई, धर फोन धर, काहीच नको करू तर काय करू नको म्हण. धर धर तुझा फोन धर. आयफोन घेतला मग फुगा लागलास काय आता तू? हा हा असू दे, तुझ्याकडे काय पण आमच्याकडे नाही आहे. मग काय, असू दे, गरीब आहे आम्ही.
मी तुमच्यापेक्षा गरीब नाही आहे.
आज तुझं आयफोन आहे तुझ्याकडे, असली गरीब आम्हाला लय पाहिजे आहे ना का? तुझ्याकडे आयफोन आहे, गरीब आहे काही? गरीब तर मी आहे. गाईज, काल होतं महाशिवरात्री, तुम्हाला माहित आहे. तर आज सगळेजण उपवास सोडवणार आहे सगळ्यांचा. तर आता अनन्या आम्हाला सगळ्यांना जेवण देत आहे, वाढत वाढत आहे. इकडं माझं माझे प्लेट वगैरे तयार व्हायला लागले जेवणाची आणि मम्मीची आहे ना.
हा, अतुल आणि पप्पा उपास सोडायला लागलेत बसून मॉर्निंग. आज सियाचं पहिलं फर्स्ट कॉन्व्होकेशन होतं आणि सियाला मिळालेलं आहे सर्टिफिकेट.
हा, सिनियर के जी पास झाले आणि सिया गेली आता फर्स्टला नेक्स्ट मंथ पासून.
सांग, सिया गेली फर्स्टला, आजपासून गेले.
हा, म्हणजे आता आठवड्यात राहिले फक्त स्कूल आणि मग एका पुढच्या महिन्यापासून फर्स्टला जाणार चार तारखेपासून नाही माहिती.
अरे बरं की. आणि सियानं सर्टिफिकेट आणलेलं, माझं रिएक्शन कसं होतं? आणि सिया काय, सिया डायरेक्ट काय कान गेला की. आज पहिला दिवस होता आणि पहिल्यांदाच तिनं स्टेजवर जाऊन एवढ्या लोकांसमोर बोलल्या.
हा, महत्वाचं स्टेजवर स्पीच दिलं.
हा, गुड गर्ल. असंच सर माग सर मग असं दिसणार कसं जवळ आल्या, हे बघ हे बघ हे कसं दिसणार, हे दिसणार असं ना.
मागे सरक तू, मागे सरक सिया. हा, आणि हे दाखव फिंगरप्रिंट सियाचा हाताचा ठसा आहे.
अरे हे हे अरे बापरे, हे बघ किती, बघ गाईज किती भारी केले.
सोड ना.
कुंडी केल्या आणि हाताच्या फिंगर प्रिंट त्याला फुलं लावल्यात. विहान किती भारी आहे. आमची आणि छोटी राणीची मम्मा काय करायला? हा लपली लगी काय काय लपली?
डान्स.
कपडा कुठला लपली दाखव लवकर. दाखव काय लपवली? घंगाळ काय आहे? काय घंगाळ आहे?
हा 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 आणि नाही, आणि दीड वर्षाच्या वर्षाच्या असल्यावर ती इंग्लिश तर बोलत्या, शिकत्या आणि ऍक्टिंग करत्या.
पहिला दिवस एवढं लोकांसमोर बोलणं चेष्टा नाही. या वयात आम्हाला गोटा खेळत होतो फक्त. अ इथं बघ, इथं बघ, हा
हा, दीड वर्षाच्या असल्यावर ऍक्टिंग पण करत्या आणि ए बी सी डी पण ती सगळी शिकली होती. त्यामुळे तिला लहान लहान गटात घातलंच नाही आम्ही, मोठ्या गटात घातलं. आणि आता गेली पहिलीला आणि आज तिचा हे पण झाले, काय म्हणतात त्याला, अं, तेच की स्टेजवर बसून, हा स्टेजवर उभा राहून भाषण द्यायचं ते पण झालं.
डायरेक्ट बघा. हा भाषण, Convocation day.
हा, तर इंग्लिश ज्यादा येत नाही, इंग्लिश आवडते मला पर हा <laughs>
इंग्लिश इथे पण आठवी पास आहे आहे पण इंग्लिश तवाची इंग्लिश आहे, आताच्या इंग्लिशपेक्षा जुनी शिक्षक.
माझी हा आधीची इंग्लिश आहे, मला सगळं येतं वाचायला, पर त्याचा अर्थ लवकर कळत नाही, वाचायला सगळं येतं.
हा
आणि आणि काही सगळ्यात महत्वाचं, मम्मीची आठवी नाही, मम्मीची सहावी झाल्या.
हा हा <laughs> सहावी झालेलं आहे.
सहावी काय?
हा,
हा
हा हा सहावी.
फक्त सहावी झाली आहे आणि सगळं आम्ही जे इंग्लिश शिकलोय ते मम्मीने आम्हाला शिकवलं.
हा हा <laughs>
ते मम्मीची
असं नाही की सहावी झाल्या म्हणून काय शिकलं नाही, पण
आणि हा हा तसं काय
आम्हाला पण तिनं.
त्यावेळेसचं इंग्लिश तिला अजून म्हणजे सगळं वाचता येते, सगळं समजतंय
मला वाचा येतं सगळं. हा, फक्त
हम्म.
आणि लिहिता पण येते सगळं.
त्याचा फक्त त्याचा अर्थ कळत नसेल, त्या त्याचा अर्थ कळत नसेल ना, ते तेवढा अर्थ पोरांना विचारून घेते.
हा हा म्हणजे जे डिफिकल्ट शब्द असतात ते तेवढं
हा
आणि आमच्याकडनं कसं आहे,
समजत नाहीत, पण बाकी सगळं समजते.
हा
आम्हाला असं काय कम म्हणजे शिक्षणाबाबतीत काय कमी कधी प- केली नाही.
हा,
पहिल्यापासून शिका, क्लासला लावा, भले त्याचा एक वेगळा पार्ट आहे, मी क्लासला जात नव्हतो ती एक वेगळा गोष्ट आहे, कारण पोटात दुखायचं, बाकी काय नाही.
हा
शाळेत गेला पोटात दुखायचं, मधनं यायचा.
हा आता विषय नाही, आता हा आता विषय निघालेलाच आहे तर तुम्हाला सांगते काय, अजयला आमच्या म्हणजे ह्या दोघांना जसं क्लास लावला, म्हणजे घरात पाहुणे असायचे सारखं आमच्या, तर त्या पाहुण्यांच्या मनात मला कसं व्हायचं, अभ्यास घ्यायला जमायचं नाही.
आता विषय निघलाय.
तरी मी अभ्यास त्यांचा सहाला जी त्यांना दरवाजा बंद केला सहाला जे दरवाजा बंद करायचं हॉलचा आणि मी किचन मध्ये, ते नऊलाच उघडायचं.
हम्म.
माझं स्वयंपाक झाल्यानंतरच उघडायचं हॉलचा दरवाजा.
शाळेत कोणा कोणाला माझ्यासारखं पोटात दुखायचं कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा
शाळेला गेल्यावर काही माझ्या तर दुखत होतं आणि ते मधनं पळून यायचं, ते पण आम्ही केले लहानपणी लय भारी.
हा
त्यासोबत माझ्यासोबत गण्या पण होता, दुसऱ्या शाळेत तो पळून येणार आणि मी माझ्या शाळेत, असं दोघं जण जातानाच ठरवणार, दुपारी तू पळून ये, पोटात दुखायचं कारण सांगू, मी पण पळून येतो आणि घरी मग घरी येऊन खेळायचं गोट्या बिट्या, असलेली भारी मजा केल्या.
हा हा हा.
त्या आठवणी राहिल्यात चांगल्या आमच्या. तर गाईज आज आम्ही चाललोय डीमार्टमध्ये. तर आत्ता वाजल्यात दोन वाजल्यात ना, नाही दीड वाजल्यात, दीड वाजल्यात हां. सो आत्ता दीड वाजल्यात आणि आज शूटिंग वगैरे काय नाही आज आमचं. मेन जाणार आहे शॉपिंग करायला थोडी. सो चला हां, आणि काय काय शॉपिंग उद्या बघूया, तुम्हाला दाखवतो.
एका ड्रेससाठी.
चला जाऊया आता डीमार्टला. आले मॅडम. हां हे बघा गाईज, ड्रेस घेतल्यात थोडी अनन्यासाठी. तर आता मिळालंच आम्हाला, आता आम्ही जाणार आहे की नाही. जेवढं पाहिलं तर ते मिळाले, असं एक्स्ट्रा बघत बसल्या बघा लगेच. आम्ही आलोय नाश्ता करायला आणि आता आले बघा पाणीपुरी मागितले आम्ही. कसे आहे ते गेल्यावर सांगितलं तसे नाही आहे ते, आपले बटाटोच होतं बघ तसं.
ती मुंबई पाणी
अरे मग त्यांना सांगायला लक्षात लागणार नाही है ना.
ही खाऊन घ्या, नंतर ती मागवायची.
हां ते मुंबई, हां ते पाणीपुरीचं ते पाहिलं होतं आपल्याला. हा हा बॉम्बे पाणीपुरी पाहिलं. तो काय आता आम्ही पाणीपुरीची मजा घ्यायला लावले आणि अनन्याने ऑर्डर केले पनीर चिल्ली. चालणार काय? चल चल. तर हे आहे बॉम्बे स्टाईल पाणीपुरी आणि आम्ही हे सांगायला विसरलो म्हणून ते आलती.
आधी साधीच मागवली होती, आता मागवली आम्ही बॉम्बे स्टाईल.
आता या अनन्या बनवून द्यायला लागल्या मला, का आपण खात्या काय माहीत.
रगडा टाकून.
ते रगडा जरा हे आहे तिखट, म्हणजे फिका आहे, बॉम्बेचा तिखट असते हा.
आता मी बनवून नाही देणार, आता माझं येणार आहे पार्सल. स्वतः स्वतः काय.
हम्म.
हा
नाही नाही तू दे ग. वा अरे देवा, तोंड बघा तिचं, हा किती किती कसं आहे टेस्ट. गेल्या लास्ट टाइम खाल्लेलं ना आपण, त्यामुळे जरा बरं वाटलं म्हणून परत मागवले. तर हे कसं गप्पा आहेत बघा पाणीपुरी ठेवायसाठी आणि रगडासाठी हे, आणि हे स्पेशल तिख तिखट मीठ पाणी.
इकडे बघा, इकडे एक साईडला लगेच ठेवलंय डीमार्ट मधून आणलेलं.
इकडे दिमागची खरेदी आहे. आम्ही म्हणलं जात होतो, जाता आता आपण खाऊन जातो थोडं काय तर. लय दिवस झालं पाणीपुरीची मला आठवण आली, म्हणलं आज पाणीपुरी खाऊनच जाईल. आणि मी ऑर्डर केले पनीर चिल्ली, ती काय आली नाही अजून. काय आता अनन्याने पनीर चिल्ली मागवल्या आणि मी काय जास्त खाणार नाही, मला काय आवडत आवडत्या पण लई पोट भर भूक नाही मला जास्त.
ठेवलंय मला पनीर
<laughs> टमाटोचे पीसेस आहेत नुसते वाटतं. पनीर चिल्ली घे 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 घे. ते ही खास पनीर पनीर चिल्ली हा कर बाय, पनीर चिल्लीसाठी आल्या इथं.
असंच खाताय का तोंडात होतो असं?
तर गाईज फायनली आम्ही आलो आता. हे बघा पनीर चिल्ली खाऊन हिला धुंदी आल्या.
एक हे बघ,
मोठ्या दुकान दुकान आहे ते चप्पल विचारा माणूस चप्पल त्याची स्वतःची हे करत बसलेला शिवत काय तर करा काटा काढायचं हे म्हणते चप्पल शिवणार आपली पण शिव्या चला. हे बघा एवढं काय काय आणलं काय काय आणलं तुम्हाला काय काय आणलं दाखवतो आता गाईज. आम्ही जास्त करून काय म्हणतोय आम्ही खरं म्हणलं तर हे ड्रेस आणायला गेलतो, ते बघा आता दाखवत्या.
ड्रेस, एका ड्रेससाठी डीमार्ट मध्ये जावं लागलं. पॅन्ट आहे ही, त्याच्यावरचा कुर्ता स्ट्रीटसाठी.
हा मग तर गाईज गेलो होतो एक ड्रेससाठी आणि किती काय काय घेऊन आलो बघा. हे पॅन्ट आहे फक्त, ह्याच्या कुर्ता आम्ही फिटिंगला टाकून आलोय येतानाच, म्हणजे उद्या लागणार आहे. हे रिअल आपल्या मशीनसाठी, ह्याच्यावर वॉशिंग मशीन पण आहे बघा.
हे साबण मेडिमिक्स आणि हे
हे मॅडम साबण इथंच ठेव दिसत नाही. हे कोकोनट बिस्किट आणले चहा बरोबर खायला. कोकोनट लय दिवस झाला खाल्लं नाही कोकोनट आहे ना.
हे काय सोया स्नॅक,
आणि हे, हे सोया स्नॅक ते नको, ते सियाला नाही आवडत.
मला हे खूप आवडतं. ए, हे
भाकरवडी,
हे आपलं हे आवडते.
पण
हे काय आहे?
भाकरवडी,
हा हे भाकरवाडी.
भाकरवडी
जिम जॅम
अरे दाखवलं कशाला.
नाही, मी बघितलं होतं.
जी जिम जॅम आणलंय आणि सियासाठी आणि शेवभुजिया.
सियाला, हे शेव भुजिया, शेव भुजिया शेव,
हा भुजिया शेव शेवभुजिया एकच झाली की.
हे साबण
आणि आपले घरातलं थोडाफार मम्मीने सांगितलं सामान आणा ते आणलं. ते तसले नव्हत्या का मम्मी? तसले हे नव्हत्या, ते काय म्हणतात त्याला, डाबर गोळ्या. आणि थोडे साबण पण आणलं घरासाठी, मोठ्यावाले आहेत.
पाच साबण,
हम्म. हे कपड्याचा, हे आंघोळीचा नंबर वन, हे डाबर गोळी.
हे डाबर गोळ्या,
आणि आपला उन्हाळा आलाय त्याच्यासाठी आपल्याला लागते कोकम सरबत. तर हे कोकम सरबत आणले, आता सिया गारगार करून पिणार. आणि हे आहे रोज
रोज शरबत.
आपण हे आणलं होतं.
रोज सरबत. आणि हे गेल्या वर्षी आणलेलं माहिती आहे ना, ह्या वर्षी उन्हाळा सुरू झाला तर लगेच आणलं की नाही.
होय.
आता रोज उकडलं दुपारचं की हे करून प्यायचं सरबत करत आहे ना.
छान.
सो गाईज बघा आम्ही एका ड्रेससाठी गेलतो आणि डीमार्टमध्ये गेले आणि काय नाही आलं परत. असं होईल का कधी? कधीच नाही होणार. तरी आमचा हात थांबत नव्हता, अजून लई घेणार होतं.
बिल किती झालं एवढं?
म्हणलं चला. तर एवढ्या याचं बिल झाले बघा किती, बावीसशे, दोन हजार दोनशे, दोन हजार दोनशे रुपये झाले एवढ्याचं. फायनली वेळ झाला जेवायचा. आम्ही बघितला तुम्ही डीमार्टनं आलो, बाहेर खाल्लो, पण आता लागल्या भूक. लय खाल्लं नाही ना, थोडं थोडं खाल्लं लाईटली, कारण की तेव्हा भूक नव्हती, पण आता लागली भूक.
जास्त कुठं खाल्लंय?
आणि आज बनवले मस्तपैकी खिचडी.
अरे भात बाबा शिजले
मसाले भात, सॉरी मसाले भात बनवल्यात. सो मसाले भात केले तर आम्ही सगळेजण एन्जॉय करणार. आनंदानं वाढले प्लेट. तुझी कुठं? अरे बापरे, थांबा, मज्जा बघा. ही मोठी ताट दिसायला आहे.
एक एक दोन तीन, हे सगळ्यात बारकं जे आहे ते माझं ताट आहे.
आहे की हे काय, हे ताट मोठी दिसायला आहेत फक्त प्लेट हा, आणि हे प्लेट बारके पण गट्टा बघा. अरे बापरे, हा हीच ती आहे बघा. कुंभ काय म्हणतात खाणाऱ्याला, कुंभकर्ण झोपणाऱ्याला खाणाऱ्याला काय म्हणतात? हे परी गेले वायकर पण नाही माझं काय इज्जत मित्रा.